अर्ध किलो इतके आवळे स्वच्छ धुवून घेतले आता मी दोन दिवसापूर्वी आणले होते त्यामुळे याचा रंग जरा बदलला आहे तुम्ही ताजे आवळी आणून करू शकता तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे हे आवळे आहेत ना ते स्टीम करून घ्यायचे त्याची उकड काढून घ्यायची तर गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवला आहे आणि पाणी एकदम कडकडीत गरम झालं की आपली जी मोदक बनवायची चाळ असते किंवा तुमच्याकडे दुसरे कोणतंही असं स्टीम करायचं भांड असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी आवळे स्टीम करून घेऊ शकता एक पंधरावीस मिनिटानंतर आवळे चांगले शिजून तयार होतात आणि जेव्हा ते शिजले जातात ना तर त्याच्या फोडी एकदम सेपरेट होतात तर पंधरा वीस मिनिटांनंतर आवळे माझे चांगले शिजले गेले होते आता याच्या फोडी देखील बाजूला झाल्या होत्या आणि आता हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं पूर्ण थंड झाल्यानंतर तुम्हाला याच्या फोडी पूर्णपणे वेगळ्या करून घ्यायच्या आहेत आता मी इकडे याच्या फोडी पूर्ण वेगळ्या करून घेते सगळे आवळ्या आहेत ना आपल्याला अशाच फोडी बाजूला करून घ्यायच्या आहेत तर एक एक करत मी सगळ्या आवळ्यांच्या फोडी ज्या आहेत ना त्या बाजूला करून घेतलेल्या आहेत मी बाजूला काढून टाकायचे आणि सगळ्या फोडी सेपरेट करून घ्यायच्या आता हे पूर्ण थंड झाल्यावरती आवळी करायची नाही तर हाताला चटका बसू शकतो काही गडबडीत करायला जायचं नाही तर पटपटाच्या आवळ्याच्या फोडी मी बाजूला करून घेते आणि आपल्याला यानंतर या मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत तर मिक्सरमध्ये बारीक कोणताही पाण्याचा यूज करायचा नाही आहे अशाच मिक्सरवरती एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे तर मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घेते तर मी बारीक करून घेतलं होतं आता आपल्याला गॅस ऑन करायचा आहे गॅसवरती मी कडी गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये जे काही मी आवळ्याचं बारीक केलेलं मिश्रण होतं ते यामध्ये ऍड केलेलं आहे आता हे एकच मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला गुळ टाकून घ्यायचा आहे आता अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो इतकाच गुळ मी किसून घेतला होता थोडंसं प्रमाण कमी करू शकता तुम्ही गुळाचं पण सेम प्रमाणात ठेवलात तर आवळा कॅन्डी टेस्टी पण लागते गोळही लागते त्याचा आंबटपणा कमी होतो आणि जेव्हा तुम्ही त्याच्या गोळ्या म्हणजे कॅन्डी बनवणार आहात तेव्हा एकदम परफेक्ट अशा कॅन्डी बनवून तयार होतात आता गुळा आपल्याला पूर्णपणे 就留、嗯、在这儿。 गुळ विरगळल्यानंतर तुम्हाला हे पूर्ण असं ना भाजून घ्या भाजून म्हणजे आपण मोदकाचं किंवा पुरण कसं गोळा होईपर्यंत तुपावरती भाजून घेतो त्याच पद्धतीने हे कढई सुटेपर्यंत आपल्याला परत राहायचं आता याच्यामध्ये थोडं चवी पुरत काळ मीठ टाकलेलं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीने टाकू शकता त्यानंतर याच्यामध्ये तुम्ही लाल कठी टाकू शकता आता बायंडिंगसाठी मी ते कॉन्फ्लावर घेतला आहे एक चमचा कॉन्फ्लावर थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून यामध्ये टाकायचं यामुळे काय होतं की पटकन बाइंडिंग होतं गोळी चांगली बनते आपली म्हणजे जी काही कॅन्डी आपण बनवणार आहे ना त्याची गोळी चांगली बनते त्यासाठी कॉन्फॉवरचं यूज करायचा आता हे छान भाजत राहायचं सतत भाजत राहायचं थोड्या वेळाने ह्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं याच्यामुळे त्याच्यावरती शाईन खूप छान येते त्यासाठी तूप ॲड करायचं आहे आता तूप टाकल्यानंतर परत राहायचं एक अर्धा पाऊन तास तरी जातो हे यामधलं सगळं मॉस्चर निघून जाण्यासाठी आणि जेव्हा हे मिश्रण कडेही सोडायला लागलेला म्हणजे गोळ्या टाईप बनायला चालू होईल तेव्हा हे झालं समजायचं आणि गॅस बंद करायचं तर इकडे मी एक प्लेट घेतली आहे ज्याला मी तूप लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी हे मिश्रण काढून घेतलं होतं आता हे मी मिश्रण आहे ना याच्यामध्ये काढून घेतले आणि याला आपल्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे एकदम पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि मगच गोळी बनवायला चालू करायचं आता हे जे मिश्रण आहे ना ते पूर्णपणे थंड झालेलं आहे थंड झालं ना ते घट्ट होत आणि मग आपल्याला गोळी बनवायला चालू करायचं आहे तर पहिला ना हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं पाणी लावल्यामुळे काय होतं हाताला बिलकुल गोळी चिकत नाही आणि पटकन अशी गोळी बनवून तयार होते तर अशा प्रकारे बाकीच्या सगळं जे मिश्रण आपण केलेलं आहे ना त्याच्या गोळ्या बनवून घ्यायच्या आहे आता गोळ्या जर तुम्हाला बनवायचा कंटाळा आला तर सिंपल आहे तुम्ही असं बर्णीमध्ये भरून ठेवू शकता आणि रोज एक चमचा खाल्लं तरी चालेल आता या गोळ्यांना एकमेकांना चिटकून नयेत यासाठी आपल्याला याच्यामध्ये पिठी साखर भरून राहायची आहे तर मी इकडे दुसरी एक प्लेट घेतली आहे त्याच्यामध्ये या गोळ्या टाकून घेते आणि पूर्ण गोळ्याला या पिठी साखरेची कोटिंग करून घेते म्हणजे जेणेकरून जेव्हा या गोळ्या मी एका बर्णीमध्ये भरून ठेवली त्या एकमेकांना चिटकून येत यासाठी पूर्ण गोळ्यांना पिठी साखर कोट करून घ्यायची आहे तर मी बाकी सगळ्याही जेवढ्या बनवल्या होत्या तेवढ्या सगळ्यांना पिठी साखर कोट करून घेतली आहे बाकी केलेल्या सगळ्या टांडींना अशाच प्रकारे मी कोटिंग करून घेतलं होतं तर एकदम सोपी रेसिपी आहे एकदम झटपट अशी बनून तयार होते घरच्या घरी साखरेचा यूज आपण करत नाही गुळाचा यूज केला आहे याच्यामध्ये फक्त कोटिंगसाठी आपण पिठी साखर यूज केली आहे आणि ती जरी मला यूज करायची नसेल तर सिंपल आहे तुम्ही गोळी न बनवता तसंच ठेवून एक एक चमचा खाऊ शकता म्हणजे साखरेचा सा पण यूज होणार नाही एकदम सोपी आणि परफेक्ट अशी रेसिपी आहे नक्की ट्राय करून बघा